आम्ही त्यांना सोडू शकत नाही. आता सध्या आमच्यापाशी बऱ्याच दुसऱ्या कंपनी येतील, आमचं घ्या आमचं घ्या म्हणून, परंतु आम्हाला आमचा ह्या कन्हैय्या ॲग्रोवर एवढा विश्वास बसलाय की आम्ही ह्याला सोडू शकणार नाही. माझे नाव पंपू प्रभू काटे, गाव हांगिर्गे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. चारा मी गुरांना एकच टाइम घालतो. म्हणजे भटसाहेब 3 वर्षापूर्वी आलते आणि भटसाहेबाच्या सांगण्यानुसार आम्ही एक टाइम गुरांना वैरण वापरतो आणि 3 वर्षापूर्वीपासून कन्हैय्या ॲग्रोचं कन्हैय्या डायमंडचं आम्ही खाद्य वापरतो, कन्हैय्या डायमंड आणि बुस्ट. कारण ह्याच्यानंतर आम्हाला भरपूर असा चांगला रिझल्ट वाटला. गायींची तब्येत पण चांगली आहे एक टाइम वैरण वापर घातल्यामुळं आणि नुसतं कन्हैय्या डायमंडमुळं. आता 3 वर्ष झालं आम्ही दुकानात पण कन्हैय्या डायमंडच ठेवतो आणि इथं गुरांना पण कन्हैय्या डायमंडच चारतोय. याच्या व्यतिरिक्त दुसरं आम्ही खाद्य वापरत नाही आणि इथून पुढेही आम्ही कन्हैय्या डायमंडच वापरणार, कारण आम्हाला ते कन्हैय्या डायमंड एक नंबर खाद्य वाटते. आता आमच्या साधारण मोठ्या दुधाच्या गाया 20-22 गाय आहेत. 20-22 गायामध्ये आमचं 200-210 पत्र दूध असायचं पहिलं आणि कन्हैय्या डायमंड घातल्यापासून आमचं 250 260 पर्यंत एक 40 लिटर दूध आमचं कन्हैय्या डायमंड घातल्यापासून वाढले. फॅट SNF पण 2-2.9 वाढलेले आहे. आम्ही कन्हैय्या डायमंड वापरायला लागल्यापासून गायांची तब्येत चांगली झाली, गायावरती चकाकी भरपूर आले, गाया चांगल्या तंदुरुस्त, गाभून जायला गाया दमवत नाहीत, अगदी वेळेवर गाभून जातात आणि दुधाची पण लेवल चांगली आहे गायांची. गायीसाठी आणि कालवडीसाठी दोन्हीला पण आम्ही बुस्ट वापरतो. गायीला एका गायला 1 किलो प्रमाण सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो बुस्ट वापरतो आणि बाकीचं दुधानुसार कन्हैय्या वापरतो. 3 वर्षापूर्वी आम्ही इतर कंपनींचं खाद्य वापरत होतो, परंतु त्याचा म्हणावा असा रिझल्ट मला वाटत नव्हता. परंतु ज्या टायमाला भट साहेब आणि रफी साहेब आमच्यापाशी आले, कारण दोनदा तीनदा आले आमच्या गोट्यावर भट साहेब आणि रफी साहेब, आणि भट साहेबांनी आम्हाला जे समजून सांगितलं की चाऱ्याविषयी, खाद्याविषयी, मग आम्ही एक 2-3 गायांना ट्रायल घेतली. पहिल्यांदा ट्रायल घेतल्यानंतर आम्हाला त्याचा रिझल्ट वाटला. रिझल्ट वाटल्यानंतर मी सर्व गुरांना ती चालू केलं. 3 वर्षापूर्वीपासून चालू आहे, ते आतापर्यंत चालू आहे. जवळ आता चौथं वर्ष चालू आहे. कन्हैय्या ॲग्रो जे लोक म्हणजे जे साहेब आहेत ते सगळ्या गोष्टीचं, नुसते पशुखाद्य सांगत नाहीत, चारा पाणी नियोजन ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्टीचा सवय लावतात त्या गोष्टीची. आम्ही त्यांना सोडू शकत नाही. आता सध्या आमच्यापाशी बऱ्याच दुसऱ्या कंपनी येतील, आमचं घ्या आमचं घ्या म्हणून, परंतु आम्हाला आमचा ह्या कन्हैय्या ॲग्रोवर एवढा विश्वास बसलाय की आम्ही ह्याला सोडू शकणार नाही.